सर्व आदिवासी क्रांतिकारक, सर्व आदिवासी संत आणि सर्व आदिवासी प्रबोधनकार यांना मी वंदन करतो. या पुण्यामधील सदाशिव पेठेमध्ये संपन्न होणाऱ्या आठव्या आदिवासी उलगुलान शोध साहित्य संमेलनाचे उद्घाटक, महाराष्ट्र साहित्य परिषदेद्वारे सर्व साहित्य आणि संस्कृतीच्या प्रवाहांना मुक्तपणे मोकळी करणारे आणि तशाच प्रकारची तात्विक भूमिका जोपासणारे, जगणारे प्राध्यापक मिलिंद जोशी, या संमेलनाचे स्वागताध्यक्ष, सद्भावना आणि सद्विचारांची पेरणी करणारे, पुण्याच्या संस्कृतीचं भूषण असणारे, कला, संस्कृती, नाटक आणि साहित्याच्या सर्व प्रांतामध्ये मुक्त संचार करणारे, सर्व सद्भावनेच्या कार्यकर्त्यांना कळत न कळत मदत करणारे आमचे स्नेही सन्माननीय कृष्णकुमार गोयलजी, बल्लारपूरच्या ऐतिहासिक आदिवासी संस्थेचे प्रमुख, आदिवासी तत्वज्ञ, संशोधक, लेखक, कवी, संघटक आणि ऐतिहासिक आदिवासी साहित्य संमेलनाची मुहूर्तमेढ करून त्याला चळवळीचं रूप देणारे आदिवासी संस्कृतीचे भाष्यकार, एक आदिम वेदनेचा हुंकार ज्यांच्या शब्दांमध्ये आपण आत्ता ऐकला, ते अत्यंत डोळस, अत्यंत संवेदनशील, तितकेच विद्रोही आणि बंडखोर अशा प्रकारचे डॉक्टर विनायक तुमराम.